कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
घाटमाथ्यावर जोरदार पाऊस झाला आणि या पावसाचं पाणी थेट रायगड जिल्ह्यातील खोपोलीमधील झेनिथ धबधब्यात वाढल्याचं पाहायला मिळतंय. मात्र पाण्याचा अंदाज न घेता पाण्यात उतरलेले क्षीरसागर कुटुंब पाण्याबरोबर वाहून जात असताना थोडक्यात बचावलंय. या कुटुंबातील स्वप्नाली क्षीरसागर ही 22 वर्षीय तरुणी मात्र आपल्या जीवाला मुकली आहे. स्वप्नालीचा भाऊ धनंजय क्षीरसागर आणि स्वप्नाली हे सोबत होते, मात्र वाहत असताना त्यांनी एका झाळीला पकडलं. यावेळी स्वप्नालीचा हात झाळीतून सटकला आणि ती थेट ओढ्यात वाहून गेली. यामध्ये स्वप्नालीचा मृत्यू झालाय. 3 तासांच्या रेस्क्यूनंतर स्वप्नालीला या प्रवाहातून बाहेर काढण्यात आलंय. 7 जणांच्या क्षीरसागर कुटुंबातील स्वप्नाली ही शेवटी मृत घोषित करण्यात आली आहे. याआधी सुद्धा पावसाळ्यात रायगड जिल्ह्यात अनेक घटना समोर आल्या आहेत. पाण्याचा अंदाज न घेताच काही पर्यटक खुलेआम या प्रवाहात उतरतात आणि आपल्या जीवाला मुकतात. अशीच दुःखद घटना स्वप्नालीच्या बाबतीत किंवा संपूर्ण क्षीरसागर कुटुंबाच्या बाबतीत घडली आहे.